बातमी आहे हगवणे कुटुंबासंदर्भातील. हगवणे पिता पुत्रांना आसरा देणाऱ्या 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बावधन पोलिसांनी अटक केली आहे. अटक केलेल्या 5 जणांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. आरोपींमध्ये एक माजी आमदाराच्या पुत्राचाही समावेश आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणासंदर्भातील हगवणे पिता पुत्रांना आसरा देणाऱ्या 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, हगवणे पिता पुत्रांना आसरा देणाऱ्यांना 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये एका माजी आमदाराच्या मुलाचाही समावेश आहे. सविस्तर.
बरोबर आहे. खरं तर कर्नाटकातील माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा जो आहे तो प्रीतम पाटील यांनी त्यांना कोल्हापूरमध्ये फार्म हाऊस जे आहे एक ते बुक करून दिलेलं होतं आणि त्यांना तिथं आश्रय दिलेला होता. याच्यामुळे या प्रीतम पाटीलला देखील अटक केलेली आहे. तर 4-5 दिवस जो आहे तो हा सगळा राजेंद्र पाटील आणि राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे जे आहेत ते फरार होते आणि 4-5 दिवसांमध्ये ते विविध ठिकाणी गेले होते. याच्यामध्ये वडगाव मावळ या ठिकाणी देखील ते एका फार्म हाऊसवरती गेलेले होते आणि वडगाव मावळ येथे बंडू फाटक यांना देखील त्यांना आश्रय दिला, यामुळे अटक करण्यात आलेली आहे. तर साताऱ्यातील अमोल जाधव, राहुल जाधव यांच्या शेतावरती ते गेलेले होते. त्या शेतावरती आश्रय देखील या दोघांनी जो आहे तो घेतलेला होता. तसंच तळेगावमधील मोहन बेगडे यांच्या त्या फार्म हाऊसवरती देखील त्यांनी जो आहे तो आश्रय घेतलेला होता. त्यामुळे अशा 5 जणांना जे आहे ते आता बावधन पोलिसांनी अटक केल्याची माहिती जी आहे ती मिळते आणि या माध्यमातून त्यांनी त्यांना का मदत केली, त्यांचा काय या सगळ्या संबंध आहे याचा देखील बावधन पोलीस जो आहे ते तपास घेत आहेत आणि त्यांना काही काळानंतर आता कोर्टामध्ये देखील हजर केलं जाणार आहे आणि त्यांच्या पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती बावधन पोलिसांकडून केली जाणार आहे. कारण का मागील काही दिवसांपासून बावधन पोलीस जे आहे ते त्यांचा शोध घेत होते. त्यांचा शोध घेत असताना ते सापडत नव्हते आणि या सगळ्या काळामध्ये हे सगळं प्रकरण घडलं आहे हे माहीत असून देखील जाणून बुजून त्यांना आश्रय जो आहे तो या सगळ्यांनी दिलेला होता आणि यामुळेच या सगळ्यांना
अगदी रोहन, अजून काही या प्रकरणामध्ये अटकेची शक्यता आहे का?
अजून देखील काही लोकांना अटक जी आहे ती केली जाऊ शकते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सीसीटीव्ही जो आहे तो काही दिवसांपूर्वी आपल्याला पाहायला मिळाला होता. त्या सीसीटीव्ही मध्ये दिसत होते की हे सगळं प्रकरण घडल्यानंतर या सगळ्यांनी जो आहे तो एका हॉटेलमध्ये जेवण केलेलं होतं, यांनी मटणावरती देखील ताव मारलेला होता आणि या सगळ्यामध्ये 4 ते 5 व्यक्ती जे आहे ते दिसत होते. अगदी ज्या थार गाडीमधून ते सगळेजण फिरत होते ती थार गाडी देखील पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेली आहे. परंतु त्या थार गाडीमध्ये जे इतर व्यक्ती होते ज्यांच्यासोबत राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे जेवण करत होते त्या 2 ते 3 जणांचा शोध जो आहे तो पुणे पोलीस मागील काही दिवसांपासून घेत आहेत, बावधन पोलीस काही दिवसांपासून घेत आहेत आणि यांना देखील लवकरात लवकर जे आहे ते अटक केली जाऊ शकते अशा प्रकारची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. हगवण्यांच्या कैवारी कोण आहेत ते आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मोहन भेगडे मित्र आहे. बंडू फाटक पवना डॅमजवळील फार्म हाऊसचा मालक आहे.
अमोल जाधव पोलेगावमध्ये फार्म हाऊसवरती आसरा देणार आहे. राहुल जाधव पुसेगावमध्ये हगवणे फार्म हाऊसवरती आसरा देणार आहे. अमोल जाधव पोलेगावमध्ये फार्म हाऊसवरती आसरा देणारा, याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. प्रीतम पाटील कर्नाटकमधील कोन्नोळीमध्ये मदत करणारा हा व्यक्ती आहे, त्याला देखील पोलिसांनी अटक केली आहे.